विजयपूर कर्नाटक येथील राखीव मतदारसंघात भाजपाचे माननीय रमेश जिगजिणगी यांनी मारला लोकसभा निवडणुकीत विजयाचा चौकार. विजयपूर राखीव लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रमेश जिगजिणगी यांनी सलग चौथ्यांदा यश मिळवत विजयाचा चौकार मारला आहे. परंतु मागील निवडणुकांच्या तुलनेत चुरशीची झालेल्या या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्राध्यापक राजू अलगूर यांचा 77,229 मताच्या फरकाने पराभव केला. रमेश जिगजिणगी यांना 6,72,781 तर काँग्रेसचे प्राध्यापक राजू अलगूर यांना 5,95,052 मते मिळाली. एकूण 22 फेऱ्यामध्ये मतमोजणी झाली. प्रत्येक फेरीत जिगजिणगी आघाडीवर राहिले. त्यांचे विरोधक काँग्रेसचे प्राध्यापक राजू अलगूर यांना एकाही फेरीत आघाडी घेता आली नाही. पोस्टल मतामध्ये सुद्धा भाजपचे उमेदवार रमेश जिगजिणगी यांना सर्वाधिक 3726 मते मिळाली. प्रतिस्पर्धी काँग्रेस पक्षाचे प्राध्यापक राजू अलगूर यांना 2275 मते मिळालेली आहेत. विजयपूर जिल्ह्यात एकूण 66.32% मतदान झाले. विजयपूर राखीव लोकसभा मतदारसंघात एकूण 19,46,090 मतदार असून त्यापैकी 12,90,587 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. यावेळी बोलताना नूतन खासदार माननीय रमेश जिगजिणगी म्हणाले, विजयपूरच्या देवासारख्या मतदारांनी मला पुन्हा एकदा आशीर्वाद दिला आहे. त्यांची सेवा करून हे ऋण मी फेडणार आहे. माझ्या विजयासाठी माझे कार्यकर्ते, नेते, चाहत्यांनी खूप मेहनत घेतली. त्यांच्या या प्रेमाबद्दल, कौतुकाबद्दल आणि मेहनतीबद्दल त्यांचे आभार मानू शकत नाही. गेल्या अनेक वर्षापासून मी विजयपूरच्या सेवेत समर्पित आहे. यापुढे विजयपूरच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्न करू, अशी ग्वाही भाजपाचे नूतन खासदार रमेश जिगजिणगी यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.